नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. आज या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जर तुमच्या खात्यात जमा झाले असतील, परंतु परस्पर तुमच्या खात्यातून ते पैसे वर्ग झाले असतील, याबद्दलची जर माहिती तुम्हाला नसेल तर ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. बँकेकडून वेगवेगळ्या कारणास्तव काही रक्कम खात्यातून वर्ग केली जात आहे. बँकेने परस्पर महिलांच्या खात्यातून रक्कम वर्ग करण्याचा प्रकार थांबवावा अशा प्रकारची मागणी सुद्धा माध्यमातून होत आहे. या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, परंतु बँक खात्यात पैसे आल्यानंतर काही बँका त्यातील बँकेचे चार्जेसच्या नावाखाली काही पैसे कापून घेत आहेत. गरीब महिलांच्या हातात कोणतेही पैसे पोहोचत नाहीत. ही सरासर महिलांची फसवणूक आहे. राज्य सरकारने सर्व राष्ट्रीयकृत बँकांना स्पष्ट निर्देश देऊन ताकीद देण्यात यावी की राज्य सरकारकडून येणारे पैशांचे कसलेही वजावट न करता महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हावेत, अशा प्रकारची मागणी बऱ्याच प्रसार माध्यमांच्या मधून बँकेकडे, सरकारकडे पोहोचवली जात आहे. मित्रांनो, आत्ताच आपण सांगितलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतात, परंतु जमा झाल्यानंतर बँक त्याच्यावरती जर कुठल्या प्रकारचे चार्जेस लावत असेल तर तुमच्या खात्यातून परस्पर पैसे वर्ग होत असतील. एकदा तुमचे पासबुक जे काही आहे ते अपडेट करून घ्या, तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच कळेल की तुमच्या खात्यातून पैसे वजा कसे झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.